Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नेर नवाबपुर नगर परिषदेतील भोंगळ कारभार, जिल्हाधिकाऱ्यांच्या पत्राला केराची टोपली. यवतमाळ : नेर नवाबपुर नगर परिषदेच्या नियमबाह्य कार्यप्रणालीमुळे महिला कंत्राटी सफाई कामगारांना कामावरून कमी करण्यात आले असून अनिवेदन, उपोषण, धरणे आंदोलन करून सुद्धा नेर नवाबपुर नगर परिषदेने दखल न घेता या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेल्या पत्रांना केराची टोपली दाखविल्याचा प्रताप नगर परिषद नेरचे मुख्याधिकाऱ्यांनी केलाय. नेर नवाबपुर नगर परिषदेच्या या अन्यायकारक निर्णयामुळे अनेक महिला, विधवा, एकल तसेच आर्थिकदृष्ट्या अत्यंत दुर्बल महिलांचा उदरनिर्वाह थांबला असून मुलांच्या शैक्षणिक क्षेत्रात अडथळे निर्माण झाले आहेत. उपासमारीची पाळी आली आहे. या संदर्भात दहा दिवसात योग्य निर्णय न झाल्यास नेर नगरपालिकेसमोर तीव्र धरणे आंदोलनाचा इशारा महिला सामाजिक कार्यकर्त्या संगीताताई पवार यांनी दिला असून आंदोलनादरम्यान सुनीता तुपटकर, तारामते, सुशीला मडावी, वनिता गिरी, नम्रता चिमणे, प्रमिला सार्वे, रेखा घरडे, आशा तायडे, पपिता गजभिये, ज्योती सोनटक्के, सत्यभामा घोडेस्वार, योगिता भोंडे आदी उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ तालुका प्रतिनिधी प्रमोद मेटांगे.
जिल्हाधिकाऱ्यांना काय म- मागणी आहे तुमची?
जिल्हाधिकाऱ्यांना एक बऱ्याच दिवसापासूनचं निवेदन असं आहे, वारंवार मागणी करतोय, भीक मागवा आंदोलन झाले, सगळ्या प्रकारचे निवेदन देणे झाले. एवढेच नाही तर इथे लेबर ऑफिसमधून त्यांना तिथल्या सीओंना सुद्धा बोलवण्यात आलं की फक्त या महिलांना कामावर पूर्ववत रुजू करून घेण्याबाबत. या महिलांचा गुन्हा एवढाच आहे की ह्या महिलांनी फक्त आवाज काढला, आमचा पगारावर तुम्ही साडेदहा हजार रुपयावर सह्या घेता आणि सहा हजार रुपये देता. फक्त दोनशे रुपये रोजावर त्या महिला काम करत होत्या. उन्हा तानाच्या सकाळी संध्याकाळी घाण साफ करत होत्या पूर्ण नेरची. एवढंच नव्हे तर कोविड काळामध्ये जेव्हा लोक घराच्या बाहेर पडत नव्हते, आपण लावलेले चेहऱ्याचे मास्क आपण काढून डस्टबिनमध्ये टाकत होतो आणि त्या डस्टबिन कुठल्याही प्रोटेक्शनच्या व्यतिरिक्त त्या महिला या सगळ्या नेरच्या महिलांनी ते मास्क उचलले, तुमच्या रोडच्या साफसफाया केल्या, पूर्ण घाण उचलली आणि आज याच महिलांना कामावरून खाली करण्यात आलं.
जिल्हाधिकारी साहेबांचं काय मत आलं मग या तुम्ही जे बसलेल्या उपोषणाला, तर जिल्हाधिकाऱ्यांचं काय म- मत आलं आहे याच्याबद्दल?
जिल्हाधिकारी साहेब एवढंच म्हणतात की आम्ही तिथल्या सीओंना बोलवतो, सीओंना वारंवार त्यांनी पत्रव्यवहार करतात, सीओंना इथे सेटलमेंटसाठी सुद्धा बोलवतात, पण सीओ असे आहेत की मुजोरीपणा करत आहेत, फक्त आणि फक्त ते कंत्राटदाराचं ऐकतात आणि आम्हाला तिथे बोलवण्यात आलं तरी येत नाही.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.